येवला शहराला सोमवारपासून होणार सुरळीत पाणीपुरवठा. येवला शहराला नगरपालिकेकडून पाणीपुरवठा करणारा टप्पा क्रमांक 2 येथून जी पाईपलाईन पाणी फिल्टर करण्यासाठी येत होती, ती पाईपलाईन फुटल्यानं शहराचा पाणीपुरवठा हा खंडित झाला होता. आता ती पाईपलाईन दुरुस्त झाली असून ते काँक्रिटीकरण वाळवण्यासाठी 2 दिवस लागत असल्याने शहराला सोमवारपासून सुरळीत पाणीपुरवठा होणार असल्याचं सांगण्यात आलं आहे.
मान्य भुजबळ साहेबांनी येवल्यात 2-3 दिवसांपासून पाणी पुरवठा होत नव्हता, तेव्हा मला त्यांनी फोन केला, काय काय प्रॉब्लेम ते बघून घ्या. 2 दिवसापासून मी इथं येऊन हे काम आम्ही येवला कर्मचारी हे करत आहे. मेन लाईन ही वॉटर सप्लायला येते, तिलाच मोठा होल पडलेला होता. तर काल सर्व ते काल जे दोन मोठे मोठे JCB आणून ते क्लिअर केलं व कॉन्क्रीट केलं. तर सोमवारपर्यंत सुरळीत पाणी पुरवठा होण्याची आशा आहे, तरी नागरिकांनी यांची दखल घ्यावी. तरी सर्व नागरिकांनी हे पाणी जपून वापरावे व पाण्याची आवश्यकता भासल्यास नगरपालिकेत संपर्क साधून तेथे वॉटर पाणी हे देण्यात येईल, याची नोंद घ्यावी नागरिकांनी.